एमडी मेफेड्रॉन विक्री करणारे दोन इसम जेरबंद करून 8.5 ग्रॅम एमडीसह 2,12,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी नाशिक शहरात एमडी ड्रग्ज निर्मिती तसेच एमडी बाळगणारे व विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. दिनांक 14/7/2025 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील अधिकारी व अंमलदार हद्दीत अवैधरित्या एमडी विक्री करणारे इसम यांची माहिती काढत गस्त करत असताना गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रिक्षा क्रमांक MH 15 FU 9292 या रिक्षामध्ये बसून इसम नामे सुमित थाईंजे तसेच शाकीर सय्यद याच्याकडे एमडी अंमली पदार्थ असून ते नाशिक शहरातील छत्रपती संभाजीनगर रोडवरून मानूर गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर नाशिक येथे एमडी मेफेड्रॉन पावडर या अंमली पदार्थाची विक्री करण्याकरिता येणार आहे. सदरची बातमी माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश देऊन मार्गदर्शन केलं. सदरची बातमी माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांना देऊन त्यांनी कायदेशीर कार्यवाही करण्याचे आदेश देऊन मार्गदर्शन केलं. त्यावरून अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती सुशीला कोल्हे व टीम आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाहक अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी अशांनी मिळालेल्या बातमीच्या आधारे खात्री केली असता 14/6/2025 रोजी मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने नाशिक शहरातील छत्रपती संभाजीनगर रोडवरून मानूर गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर नाशिक येथे इसम नामे सुमित अशोक थाईंजे, वय 27 वर्ष, राहणार जाधव याचे चाळीत लोखंडी मळा, हनुमंतनगर उपनगर, नाशिक रोड, नाशिक हा 22,500 रुपये किमतीचा 4.5 ग्राम वजनाचा एमडी मेफेड्रॉन अंमली पदार्थ तसेच इसम नामे शाकीर हसन सय्यद, वय 32 वर्ष, राहणार विनस सोसायटी, वडाळागाव चौफुली, वडाळागाव, नाशिक हा 20,000 रुपये किमतीचा 4 ग्राम वजनाचा एमडी मेफेड्रॉन अंमली पदार्थ असा एकूण 42,500 रुपये किमतीचा 8.5 ग्राम वजनाचा एमडी मेफेड्रॉन अंमली पदार्थ विक्री करण्याकरिता बेकायदेशीररित्या घेऊन कब्जात बाळगताना मिळून आला. त्याच्याकडून 1,50,000 रुपये किमतीची रिक्षा व 20,000 रुपये किमतीचे मोबाईल फोनसह एकूण 2,12,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तरी आरोपितांविरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक गुलाब सोनार यांनी आडगाव पोलीस ठाणे येथे सरकारतर्फे फिर्यादी होऊन गुन्हा दाखल केला. दोन्ही आरोपितांना पुढील कारवाई कामी आडगाव पोलीस ठाणे येथे जप्त मुद्देमालासह देण्यात आला आहे.
सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके, अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती सुशीला कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाहक नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, पोलीस हवालदार वाहक अतुल पाटील, प्रकाश महाजन तसेच अंमली विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विशाल पाटील व टीम अशांनी कार्यवाही केली आहे.